महाराष्ट्रातील प्रसिद्ध आणि सुंदर पाच घाट. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक असे सुंदर आणि प्रसिद्ध घाट आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रसिद्ध आणि प्रमुख पाच घाट पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर नंबर पाच वर आहे ताम्हिणी घाट. मित्रांनो, ताम्हिणी हा घाट महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध आणि प्रमुख घाट आहे. हा घाट त्याच्या हिरवेगार निसर्गासाठी प्रसिद्ध आहे. या घाटातील निसर्गरम्य वातावरण हे खूप सुंदर आहे. नंबर चार वर आहे कसारा घाट. मित्रांनो, इगतपुरी जवळ असलेला हा कसारा घाट महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध घाट आहे. या घाटातील अवघड वळणाचा रस्ता आणि निसर्गरम्य वातावरण हे पाहण्यासारखे आहे. नंबर तीन वर आहे माळशेज घाट. मित्रांनो, पृथ्वीवर स्वर्गाचा अनुभव करून देणारा हा माळशेज घाट महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध आणि सुंदर घाट आहे. या घाटातील धबधबे आणि निसर्गरम्य वातावरण हे अतिशय सुंदर आहे. नंबर दोन वर आहे आंबोली घाट. मित्रांनो, आंबोली हा घाट महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध आणि सुंदर घाट आहे. आंबोली येथे नेहमी मुसळधार पाऊस पडत असतो. या घाटातील निसर्गाचे सौंदर्य आणि धबधबे हे पाहण्यासारखे आहेत. आंबोली या घाटातील वातावरण हे नेहमी मनाला भावून जात असतं. आणि आता नंबर एक वर आहे खंडाळा घाट. मित्रांनो, खंडाळा हा घाट महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध घाट आहे व तसेच महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. खंडाळा हा घाट डोंगर दऱ्याने व्यापलेला आहे, त्यामुळे येथील निसर्गरम्य वातावरण हे पर्यटकांना नेहमी आकर्षित करत असतं. तर बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला यापैकी कोणता घाट आवडला ते कमेंट करून नक्की सांगा.